जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत 15 जानेवारी 2019चे महाराष्ट्रातील कांद्याचे बाजार पाहूयात. औरंगाबाद आवक आहे 1018 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 200, जास्तीत जास्त 550, सरासरी 375. चंद्रपूर गंजवडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 715 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 600, जास्तीत जास्त 1200, सरासरी 900. मुंबईचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 9520 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 400, जास्तीत जास्त 1000, सरासरी 700. कराडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 552 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 400, जास्तीत जास्त 900, सरासरी 900. फलटणचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 703 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 150, जास्तीत जास्त 700, सरासरी 400. धुळ्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 2347 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 100, जास्तीत जास्त 450, सरासरी 350. लासलगाव विंचूर आवक आहे 3020 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 251, जास्तीत जास्त 695, सरासरी 600. पंढरपूर आवक आहे 261 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 50, जास्तीत जास्त 700, सरासरी 300. नागपूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1328 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 500, जास्तीत जास्त 800, सरासरी 725. राहुरीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 7751 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 300, जास्तीत जास्त 700, सरासरी 450. संगमनेरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 8915 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 200, जास्तीत जास्त 765, सरासरी 482. पिंपळगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3331 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 100, जास्तीत जास्त 600, सरासरी 425. अमरावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 385 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 600, जास्तीत जास्त 1200, सरासरी 900. पुण्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 10,953 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 200, जास्तीत जास्त 800, सरासरी 600. पुणे खडकी आवक आहे 23 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 200, जास्तीत जास्त 600, सरासरी 400. पुणे पिंपरी आवक आहे 8 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 900, जास्तीत जास्त 900, सरासरी 900. पुणे मांजरी आवक आहे 19 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 200, जास्तीत जास्त 900, सरासरी 600. पुणे मोशी आवक आहे 112 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 300, जास्तीत जास्त 400, सरासरी 350. अमळनेर आवक आहे 7000 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 200, जास्तीत जास्त 600, सरासरी 400. वाई आवक आहे 10 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 300, जास्तीत जास्त 900, सरासरी 670. कल्याण आवक आहे 3 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 500, जास्तीत जास्त 800, सरासरी 650. नागपूर आवक आहे 1000 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 600, जास्तीत जास्त 900, सरासरी 825. लासलगाव विंचूर आवक आहे 600 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 100, जास्तीत जास्त 273, सरासरी 151. राहुरी आवक आहे 3473, आवक बाजारभाव आहेत कमीत कमी 200, जास्तीत जास्त 400, सरासरी 300. पिंपळगाव सायखेडा आवक आहे 85 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 115, जास्तीत जास्त 200 व सरासरी 150. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.